आज त्याचं नियोजन तुम्ही कसं केलं होतं?
फायनलचं नियोजन यापूर्वी म्हणजे जवळजवळ आज बेचाळीस त्रेचाळीस दिवस झालं, विंगात मैदान झालं तिथं आम्ही ह्या जोडीने एक नंबर केला होता. त्यानंतर मी पंढरपूरच्या वारीला गेलो, बैल बसूनच ठेवला आणि आता पाऊस उघडल्यानंतर आज कठीण फाटीला काय करतोय यासाठी म्हणून हायतोच पायरा ठेवला आणि आज गाडी पळवली. बऱ्याचशा जुन्या जाणत्या प्रेक्षकांच्या बोलण्यात आले की बैल पहिल्या स्टॅमिना आला आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वाद पहिल्या स्टॅमिना यावा एवढीच अपेक्षा.
खूप दिवसांनी महिब्या मैदानात आला.
हो, खूप दिवसांनी, जवळ दोन अडीच वर्ष बैल तसाच मी सांभाळत होतो, कारण त्यांना आदत वयामध्ये अं, माझं नाव जेवढं करायचं तेवढं केले, त्यामुळे तो जागेवर बसून राहिला तरी मला चालेल, फक्त थोडासा दमवायला लागला तरच मग कुणाबरोबर तरी पायरा करून पंधरा दिन आठवड्याच्या महिन्याने मी त्याला बाहेर काढतो.
आज सगळ्यात प्रेक्षकांची इच्छा होती की महिब्या गुला गुलाला येणारच आहे.
जर फाटी जर मऊ असती मातीची तर मग महिब्याच्या बाबतीत मी ठामपणे सांगू शकतो, पण कठीण फाटीला तिन्ही फेरत तो पळाला, यातच मी त्या महिब्याचा आभार मानतो आणि समाधान व्यक्त करतो.
जे ड्रायव्हर होते त्यांच्याबद्दल काय सांगताल?
ड्रायव्हर अमर ड्रायव्हरनं यापूर्वी महिब्याची गाडी पळवलेली आहे आणि त्याला बैल चांगला पळतो. आजच्या ड्रायव्हरला तर पळत होता, पण आजच्या ड्रायव्हरला आता मोठी गाडी मिळाली आणि महिब्या बऱ्याच दिवस बसून होता. आजची ड्रायव्हर सुद्धा काही दिवसांना ह्या गाडीवर बसेल अशी हे आहे आणि महिब्या पुन्हा एकदा सगळ्या प्रेक्षकांचं मन जिंकेल एवढी मला महिब्याकडनं आशा आहे.
गर्णिकीचा राजा आणि गणाबाई कशा प्रकारे पळाले आज?
एक नंबर केला म्हणजे ती गाडी चांगलीच पळाली आणि अतिशय चांगली गाडी पळाली म्हणून तर तिचा एक नंबर झाला. आमची गाडी थोडी कमी पळाली म्हणून आमचा दोन राहतो, कितवा दिला काय माहित नाही, पण एक नंबर कोणाचा झाला ती माहित झाली. ती गाडी निश्चित चांगली पळाली म्हणून तिचा एक नंबर झाला. मी त्या त्या दोन्ही बैलांचं आणि त्या ड्रायव्हरचं मी या आजच्या ह्याच्यानंतर अभिनंदन करतो.
महिब्याच्या गाडीवर लवकरच अच्युत ड्रायव्हर दिसणार म्हणायचं.
बसणार अच्युत, कारण अच्युत ड्रायव्हर नावारोपाला आला तो महिब्यामुळे झाला, परंतु महिब्या बसून राहिल्यामुळं त्याची ड्रायव्हराची कला वाया जायला नको म्हणून ते आमच्यावर चर्चा करून तो राजा गाडीत बसायला.
महिब्यानं बी अनेक मैदानं गाजवलेत
आदत वयामध्ये त्यानं अगदी ओपनची गाड्या सगळ्या त्यानं मारल्या, त्यामुळे त्याच्याकडनं काय मी आता जास्त अपेक्षा धरल्या नव्हत्या, फक्त व्यायामात बैल राहावा एवढीच माझी इच्छा आहे आणि जाईल त्या मैदानात त्यांनी एक नंबर केलाच पाहिजे ही काय आपण ही करत, कारण सुनील मोरे सांगतात की काही घडू शकतं, तसं महिब्यानं आज कमबॅक करून काही घडवून दिलं.
आणि गुलाल तुम्हाला मिळाला म्हणायचा.
मिळाला मिळाला गुलाल मिळाला. तुमच्या सर्वांचं मी आभार मानतो.
गुलालाच तुमच्या डोळ्यात दिसतंय आनंदराव अश्रू तुमच्या.
अं, तसा होऊन का आलायच, परंतु काय बाबती बाबी अं, जरा ही करून न्यायची असते त्या. आणि मी काय काय वेळेला संध्याकाळचा एकटा जातो, म्हणजे रडतो रातचा एक दीड वाजता उठलो की बैलाकडे बघत बघत, पण अं, आज त्यांनी केलं समाधान.
शुभेच्छा. या मैदानामध्ये आजचा एक नंबरचा मानकरी गर्णिकीचा राजा आणि गणाभाऊ आज हे एक नंबरचे मानकरी झालेले आहेत.
हा गाणं चालेल.
काय कसं वाटतंय तुम्हाला?
एक नंबर. हा, म्हणजे बैल होता तसा नंबर झाला, म्हणजे राजानं.
बैला सांभाळायला झाला आता.
हा
मला गुलाल घेतानाच बघितलं, तुमच्या चेहऱ्यावर वेगळं तेज होतं.
हा. नाही, राजा होता त्यामुळे आम्हाला कॉन्फिडन्स होता की म्हणजे आज चार नंबरला आलोय फाटीला आणि राजा बरोबर आहे म्हणल्यावर आमच्या गाणाबरोबर आमचा विश्वास आहे आणि राजावर काय ओव्हर कॉन्फिडन्स म्हणला तर चालेल.
बर हा बर. आणि ड्रायव्हर बद्दल काय तुमचं म्हणणं काय?
ड्रायव्हर म्हणजे ड्रायव्हरच आहे ते खरंच. हा, रन मिशनच आहे. आणि ड्रायव्हर म्हणजे काय काय गोष्टी ड्रायव्हरने आम्हाला सांगितल्या सेमीला की मग ड्रायव्हर पण आम्ही विश्वास ठेवला की विष्णूला कसारा लावा, अशी गाडी झोपा, तशी झोपा, हा याच खांद्यावर त्यांनी धाडस केलं, गाणाच बाहेर टाका.
बर.
म्हणजे आमचा कॉन्फिडन्स जरा कमी झालेला, आम्ही म्हणतो राजा टाका, तर नाही ड्रायव्हर म्हणले पळेल का, पळेल म्हणजे गाणाच टाका, मी करून धावले.
हा. सेमी फायनल मध्ये पब्लिकनं गणा गणाभाऊ पब्लिक न होता.
लय साथ दिली पब्लिक. नाही नाही नाही, पब्लिकनं गाणं भाऊ होता. प्रत्येक गाणानं आमच्या मित्र मंडळींनी म्हणजे तडसर, नेवरी व इतर सगळी सगळ्यांचा प्रयत्न होता की कसं बाबा माणसं मागे राहतील आणि कसं आपली म्हणजे गाडी आपली सरळ कशी जाईल, एवढं सगळ्या पब्लिकचं म्हणजे आमच्या जी फॅन म्हणजे सगळे फॅन आहेत त्यांचं तेवढंच होतं की आमची गाडी व्यवस्थित सुटली पाहिजे आणि गेली पाहिजे.
ही गाडी परत अं, पुढच्या मैदानासाठी पब्लिकांसाठी दिसेल का आपल्या?
हा, दिसणार आहे, दिसणार आहे.
कारण की अशी गाडी पळाली आज, सर्वांची इच्छा आहे की ही गाडी पुढच्या मैदानासाठी पण अं, कुठेतरी नियोजन व्हावं.
बाबूशेठ म्हणजे हा हा नाही, बाबूंनी आम्हाला तसं मागे शब्द दिला तर आता पण म्हणलेत की एक मैदान आपण पळूया, गाडी चांगली पळत्या. मी ड्रायव्हर पण म्हणले गती लागत्या गाडीला.
तुमचं थोडक्यात जे स्वप्न असतं, प्रत्येक ब- बैल मालकाचं स्वप्न असतं की आपल्याला कुठेतरी गुलाल.
हा, म्हणजे गाणाकडे स्वप्न होतं आमचं, ती ह्यानं त्यानं ह्या महिन्यात सगळं साकार केले, सगळ्या चांगल्या बैलांच्यात पळतोय आणि म्हणजे काय माघार घेतच नाही, विश्वास त्यावर ठेवला की पूर्णच करतोय.
हा. तुमची पुढची इच्छा आहे का अजून कोणती गाडी गणा गणाबाई पळ- पळावी?
हाय, आता मागच्या वेळी आम्ही वादळभर पळालेलं तेव्हा सांगितलेलं की घरणी राजाभर, आता ह्या चांगल्या बैलांच्यातच पळणार आहे आम्ही.
बर.
टॉप टेन मध्येच काय असेल ती.
आणि आमच्या मित्रांचे
आम्ही आता इथून पुढे टॉप टेन मध्येच बऱ्यापैकी पळणार आहे.
कारण की आदत बैल असून पब्लिकला पण चालतोय आणि त्याचा स्पीड पण चांगला आहे. त्याची तयारी तुम्ही चांगली करताय असं सगळ्यांना दिसलं.
हा, तयारीला आमची घरात बैल आहेत दोन तीन दुसरी, काही नसेल एका दिवशी तर फेरा घरी काढतो आम्ही संघ संघ सोडून, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. आणि स्वतः आमचं ही घरात एक हेडमास्तर आहे आणि ही एक हेडमास्तर आहे ती घरातले.
ड्रायव्हर आहेत आमचे घरचे ड्रायव्हर.
आजचे ड्रायव्हर असल्यामुळं सगळ्या तुम्ही कुठल्या गोष्टीचं टेन्शन घेतलं नाही.
हा, टेन्शनच घेतलं नाही. बैल पण राजा राजाच आहे आणि ती काय रन मशीनच आहे अच्युत. आम्ही त्यांच्यावर सगळा विश्वास ठेवला.
चालतंय, तुम्हाला पुढच्या ह्याच्यासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.